मित्रांनो, तुंगार्ली एक्सप्रेस हायवेच्या ब्रिज खालून आलो की आपल्याला पुढे बाळूमामाचा रस्ता लागतो. मित्रांनो, रस्त्यालगतच श्री संत बाळूमामा देवस्थान, धनगरवस्ती, तुंगार्ली रोड अशी एक पाटी लागलेली आहे. तिथून बाण दाखवला आहे. मित्रांनो, ठाकरवाडीच्या अगोदर बाळूमामा असा बोर्ड लागतो, तिथून रस्ता आहे. तर संपूर्ण कॉन्क्रीटचा आहे. मित्रांनो, आपण बाळूमामा मंदिरजवळील धनगर वस्तीत पोचलो. मित्रांनो, अतिशय निसर्गरम्य आणि अतिशय सुंदर असा परिसर आहे. श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर जवळ आपण आलो आहोत. मित्रांनो, स्वर्ग पाहावा तर बाळूमामा मंदिर एरिया. मित्रांनो, अतिशय नयनरम्य असं दृश्य तुम्हाला येथे पाहावयास मिळेल. मित्रांनो, लोणावळ्यापासून 5-7 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाळूमामा मंदिर इथून तुम्हाला हा वन वन लेकचा नजारा पाहावयास मिळतो. मित्रांनो, अतिशय नयनरम्य असं दृश्य आहे. मित्रांनो, आपण आता बाळूमामा टेम्पलजवळ आहोत, तरी आपण बाळूमामा टेम्पलला अवश्य अवश्य भेट द्या. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मावळ शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.